व्यक्ती जवळ असण्यापेक्षा दादा व्यक्तीचा माणसाला परिचय असणं फार महत्त्वाचं आहे. अरे व्यक्ती जवळ असून जर व्यक्तीचा माणसाला परिचय नसेल दादा, त्या व्यक्तीची माणसाच्या हातून बऱ्याचदा अवहेलना होण्याची शक्यता असते. काय झालं बघा, एकदा एका खेडेगावातून मुंबईला असणाऱ्या मुलाला बापानं फोन केला. मुलगा रेल्वेचा प्रवास करत होता. वडिलाचा फोन आला म्हणून मुलानं फोन रिसीव्ह केला आणि मुलगा बोलू लागला, बोला ना बाबा, काय बोलताय हो? त्यावेळेला खेडेगावातून बापानं बोलायला सुरुवात केली, अरे लेका तू कुठे आहेस? त्यावेळेला मुलानं सांगायला सुरुवात केली, बाबा मी ऑफिसला चाललोय, रेल्वेचा प्रवास करतोय, बोला बाबा बोला ना, काय बोलताय तुम्ही? त्यावेळेला खेडेगावातून बापानं बोलायला सुरुवात केली, लेका अरे तुला एक आनंदाची बातमी सांगायची आहे. सांगा ना बाबा, काय आनंदाची बातमी सांगताय? त्यावेळेला खेडेगावातून बापानं फोनवर मुलाला सांगितलं, लेका अरे तुझ्या लहान्या बहिणीचं लग्न ठरलंय. काय सांगताय बाबा, माझ्या लहान्या बहिणीचं लग्न ठरलंय, ही तर खरोखर आनंदाची गोष्ट आहे ना बाबा. कोणता दिवस काढलाय हो, कोणती तारीख माझ्या लहान्या बहिणीच्या लग्नाची तुम्ही काढली? हा प्रश्न विचारल्यानंतर वडिलानं ज्यावेळेला आपल्या मुलाला आपल्या मुलीच्या लग्नाची तारीख फोनवर कळवली त्यावेळेला मुलाला थोडासा राग आला आणि मुलगा म्हणू लागला, बाबा ज्या माझ्या लहान्या बहिणीच्या लग्नाची तुम्ही तारीख काढली ना, त्या तारखेला माझं कसंच येणं होणार नाही आणि मी जर बळजबरीनं येण्याचा विचार केला तर माझी नोकरी धोक्यात येण्याची शक्यता आहे, म्हणून सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये लग्न आहे असं तुम्ही म्हणताय ना, मग लग्न तुम्ही उरकून टाका आणि ज्या दिवशी पहिल्यांदा जावई बापू आपल्या घरी येतील तो दिवस मला कळवा, त्या दिवशी मी आपल्या घरी आल्याशिवाय राहणार. कोण म्हणालं? मुलगा म्हणाला. कोणाला म्हणाला? वडिलाला. ज्या दिवशी पहिल्यांदा जावई बापू आपल्या घरी येतील तो दिवस मला कळवा दादा, त्या दिवशी मी आल्याशिवाय राहणार नाही, असं ज्या वेळेला मुलानं बापाला सांगितलं, बापानं फोन खाली ठेवून दिला. मुलीचं लग्न व्यवस्थित पार पाडलं, मुलीला वाटं लावलं आणि बऱ्याच दिवसानंतर पहिल्यांदा जावई बापू आपल्या घरी येणार होते म्हणून आदल्या दिवशी पुन्हा बापानं मुंबईला मुलाला फोन केला, लेका उद्या तुला पहिल्या आपल्या घरी यावं लागेल, उद्या पहिल्यांदा जावई बापू आपल्या घरी येणार आहेत. असं ऐकल्यानंतर दुसऱ्या दिवशी मुलगा मुंबईवरून निघाला. जावई सुद्धा आपल्या घरून निघाले. लग्नामध्ये मेहुणा नसल्यामुळे जावयाचा मेहुण्याला आणि मेहुण्याचा जावयाला मात्र अजिबात दादा परिचय नव्हता आणि परिचय नसल्यामुळे दोघंही गेवराईच्या एस टी स्टँडवर आले आणि गेवराईच्या एस टी स्टँडवर आल्यानंतर ताकडगावला येणारी शेवटची एस टी असल्यामुळे त्या एस टीमध्ये गर्दी खूप होती. दोघांचा एकामेकाला दादा परिचय मात्र अजिबात नव्हता. गावाकडे येणारी शेवटची एस टी असल्यामुळे त्या एस टीमध्ये गर्दी खूप होती, म्हणून जावयानं आपला रुमाल एका खिडकीमधून एका सीटवर आतमध्ये सोडला.
त्याच खिडकीमधून त्या सीटवर मेहुण्याने सुद्धा आपला रुमाल आतमध्ये सोडला. दोघांचेही रुमाल एका शीटवरती पडले. दोघंही एस टीमध्ये चढले. एस टीमध्ये चढल्यानंतर दादा ज्या सीटवर दोघांचेही रुमाल पडले होते त्या सीटवर अगोदरचाच एक पॅसेंजर बसलेला होता. आता शीट मात्र एकाच शिल्लक होतं आणि रुमाल मात्र दोघांचे पडले होते. दोघांना एकामेकाचा परिचय नव्हता. जावई म्हणू लागला, या खिडकीमधून आतमध्ये रुमाल अगोदर मी सोडलाय, या सीटवर मीच बसणार आहे. मेवणा म्हणू लागला, मीही रुमाल आतमध्ये सोडलाय, या सीटवर मीच बसणार आहे. जावई म्हणू लागला, मी तुला बसू देणार नाही. मेवणा म्हणू लागला, मीही तुला बसू देणार नाही. जावई म्हणू लागला, रे तू कसा बसतोस? मेवणा म्हणू लागला, रे तू कसा बसतोस? लागला, मी तुझ्याकडे पाहून घेईल. मेवणा म्हणू लागला, मीही तुझ्याकडे पाहून घेईल. दोघांचेही भांडणं जुंपले. भांडणं अति टोकाला जाऊन पोहोचले आणि मेहुण्याला थोडासा जास्त राग आला, म्हणून मेहुण्याने त्या जावयाला मारण्याकरता आपली शर्टची बाही मागं केली आणि जावयाच्या नाकावर बुक्का मारणार तेवढ्यामध्ये तो जावई म्हणतो, लेका एक गोष्ट लक्षात ठेव, ज्या तागड गावामध्ये ही एस टी चालली आहे ना त्या गावातला नाना पाटील माझा सासरा आहे. नादा नाना पाटील माझा सासरा आहे म्हटल्यानंतर मेहुणा गारच झाला. तो म्हटला, बापू जो तुझा सासरा आहे ना तोच माझा बाप आहे, तुझ्यासाठी शीट धरलाय. म्हटला बस, माझा दृष्टांत संपला. मला फक्त एवढंच सांगायचं आहे, मला असं वाटतंय जावयाना आपला परिचय जर मेहुण्याला करून दिला नसता तर जावयाचं नाक तुमच्या ताकड गावामध्ये कधी आलं? कुणाचं? जावई समजतो ना, फार लबाड जात बरं का जावयाची, इथं नाही ना कुणी. जावई म्हणजे वन वे ट्रॉफिक, त्याला फक्त घ्यायचंच माहीत, द्यायचं कधी माहीतच नाही. आणि त्यातल्या त्यात जर जावई कीर्तनकार असेल मग तर सासरा मिळालाच बा. म्हणून लोकांनी कीर्तनकार जावई करू नये, म्हणजे राहिलेल्यांनी डोंगरावर जावं असं मला म्हणायचं नाही. एकामेकाचा परिचय असणं फार महत्त्वाचं आहे. मला असं म्हणू द्या, व्यक्ती जवळ असून जर दादा व्यक्तीचा माणसाला परिचय नसेल, व्यक्ती जवळ असून कधी उपयोग होत नाही, त्या व्यक्तीची माणसाकडून अवहेलना होत असते. साधू जवळ असून जर साधूचा माणसाला परिचय नसेल त्या साधूचीही माणसाकडून अवहेलना होते. तसं देव जवळ असून देवाचाही माणसाला परिचय जर नसेल दादा त्या देवाची सुद्धा माणसाकडून अवहेलना होत असते. हो सांगू द्या ना मला, नाही आपल्याला देवाची पूजा करता आली दादा तरीही चालेल, परंतु आपल्या हातून देवाची मात्र कधीही अवहेलना होऊ नये. नाही आपल्याला साधूची सेवा करता आली तरीही चालेल, परंतु खऱ्या साधूची माणसाकडून कधीही अवहेलना होऊ नये. नाही आपल्याला जगाला काही दान देता आलं तरीही चालेल, परंतु जी माणसं समाजाला दान देत असतात दादा त्यांची मात्र आपल्या हातून कधीही अवहेलना होऊ नये. म्हणून खऱ्या देवाची आपल्या हातून अवहेलना होऊ नये याच्याकरता काही abhang मध्ये जगद्गुरु तुकोबरा आपल्याला देवाचा परिचय करून देत आहेत. खऱ्या साधूचे माणसाकडून अवहेलना होऊ नये याच्याकरता काही abhang मध्ये जगद्गुरु तुकोबरा आपल्याला खऱ्या साधूचा परिचय करून देत आहेत.
त्याच पद्धतीनं खऱ्या दानशूर माणसाची आपल्या हातून अवहेलना होऊ नये याच्याकरता जगद्गुरु तुकोबाराय खऱ्या दानशूर माणसाचा आपल्याला परिचय करून देत आहेत अभंगाच्या पहिल्या चरणात.
दाता तोची एक जाना, दाता तोची एक जाना, दाता तोची एक जाना, दाता तोची एक जाना,
दाता तोची एक जाना, दाता तोची एक जाना,
दाता तोच एक जाना, दाता तोच एक जाना,
दाता तोची एक जाना, दाता तोची एक जाना, दाता तोची एक जाना, दाता तोची एक जाना,
दाता तोची एक जाना, दाता तोची एक जाना, दाता तोची एक जाना, दाता तोची एक जाना.
नारायण स्मरावे, नारायण स्मरावे,
वा वा.
नारायण स्मरवे,
नारायण स्मरावे, अनेक नाशवंत काय, अनेक नाशवंत काय, अनेक नाशवंत काय, अनेक नाशवंत काय,
गणा
सेवंत काय, अनेक नाशवंत काय, अनेक नाशवंत काय, अनेक नाशवंत काय.
अनिकनाची अनिकनाची अनिकनाची.
अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय लिहित आहेत, या जगातला सगळ्यात मोठा दाता तो आहे, दाता तोच एक जाना नारायणा स्मरवी. इतर लोकांकडून नारायणाचं जो स्मरण करून घेत असेल तो या जगातला दाता ठरत असतो. या जगामध्ये अंगाला भस्म लावून डोंगरामध्ये जाऊन भगवंताचं भजन करणारा जर दाता ठरला असता तर आजच्या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय महाराजांनी खरं तर नारायणा स्मरवी असा शब्द कधीही वापरला नसता. नारायणा स्मरतो तो या जगातला दाता आहे असं महाराज म्हटले असते ना. परंतु या जगामध्ये तो दाता नाही जो एकटा भगवंताचं भजन करेल, जो इतर लोकांकडून भगवंताचं भजन करून घेईल दादा तो या जगातला सगळ्यात मोठा दाता ठरत असतो. म्हणून परमार्थ परमार्थ म्हणजे तरी काय? गेली एकोणावीस वर्षापासून परमार्थाची साधना तुम्ही करत आहात, म्हणून एक दोन वाक्य घरी घेऊन जा. मला असं वाटतंय या जगामध्ये परमार्थ परमार्थ म्हणजे तरी काय? फक्त स्वतःला सुख मिळवून घेणं दादा याला कधी परमार्थ म्हणत नाही. फक्त स्वतःचीच दुःख संपवणं यालाही कधी परमार्थ म्हणत नाही. परमार्थ त्याचं नाव आहे स्वतः भगवंताचं भजन करावं, स्वतःचं दुःख संपवावं, इतर लोकांकडून भगवंताचं भजन करून घ्यावं, इतर लोकांचं सुद्धा दुःख संपवण्याचा प्रयत्न करावा. दादा याचं नाव परमार्थ आहे ना. परमार्थ म्हणजे काय? फार पांढरे चांगले कपडे घातले म्हणजे परमार्थ झाला असं नाही. फार मोठा गंध लावला म्हणजे परमार्थ झाला असं नाही. फार टपोरी माळ गळ्यामध्ये घातली म्हणजे परमार्थ झाला असं नाही. थोडंसं माफी मागून बोलेल, फार चांगलं गायन केलं म्हणजे परमार्थ झाला असं नाही. फार चांगला मृदंग वाजवला म्हणजे परमार्थ झाला असं नाही. फार चांगलं कीर्तन लोकांना सांगितलं म्हणजे परमार्थ झाला असं नाही. परमार्थ त्याचं नाव आहे. जी गोष्ट तुम्ही परमार्थामध्ये करत असाल, मग ती मृदुंगाची सेवा असू द्या, ती गायनाची सेवा असू द्या, ती कीर्तनाची सेवा असू द्या, या सेवेने तुम्हाला जगाचं दुःख संपवता आलं पाहिजे, याचं नाव परमार्थ आहे. परमार्थ कशाला म्हणावं? अरे दुसऱ्याचं दुःख जाणून घेणं दादा ही परमार्थातली पहिली पायरी आहे. त्या दुःखावर काहीतरी उपाययोजना शोधणं ही परमार्थातली दुसरी पायरी आहे. शोधलेला उपाय अंमलात आणणं ही परमार्थातली तिसरी पायरी आहे. आणि अंमलात आणलेल्या उपायानं जगदुःख मुक्त होणं आणि संपूर्ण जगदुःख मुक्त झाल्यानंतर जगाला सुखी पाहून आपण स्वतःनं सुखी होणं दादा ही परमार्थातली सर्वोच्च स्थिती आहे.
तुका म्हणे सुखे परविया सुखे, तुका म्हणे सुखे परविया सुखे, तुका म्हणे सुखे परविया सुखे, तुका म्हणे सुखे परविया. हे तुका म्हणे सुखे परविन सुखे, तुका म्हणे सुखे परविन सुखे, तुका म्हणे सुखे परविन सुखे, तुका म्हणे सुखे परविन सुखे.
अमृत हे मुखे श्रवणासे, अमृत हे मुखे श्रवणासे, काय म्हणू आता न पुरे ही वाणी, काय म्हणू आता न पुरे ही वाणी, काय म्हणू आता.
न पुरही वाणी काय वानू आता न पुरे अमृता वरान सुखे अमृता निवार सुखे
तुका म्हणे सुखे परविया सुखे, अमृत हे मुखे श्रवतसे. या जगातला सगळ्यात मोठा दाता तो आहे जो स्वतः भगवंताचं bhajan करून ते इतर लोकांचं दुःख संपवण्याचा प्रयत्न करतो. परमार्थ त्याचं नाव आहे. ज्या दिवशी आपल्याला दुसऱ्याचं दुःख दादा स्वतःचं दुःख वाटेल, ही परमार्थाची सर्वोच्च स्थिती आहे. म्हणून या मृत्यू लोकामध्ये परमार्थामध्ये आपण किती वाऱ्या केल्या याला अजिबात किंमत नाही. परमार्थामध्ये आपण किती पारायणं केली याला किंमत नाही. परमार्थामध्ये आपण किती लोकांना कीर्तनं सांगितली दादा यालाही किंमत नाही. परमार्थामध्ये जी गोष्ट तुम्ही केली असेल त्याचा जगाला काही उपयोग होतो का याच्यावर परमार्थाचं मूल्यांकन अवलंबून ठरत असते. तुम्ही जर जगामध्ये मृदंग वाजवत असाल तर मृदुंगातून तुम्हाला विठ्ठल विठ्ठल काढता आलं पाहिजे. मृदंग वाजवत असाल तर खऱ्या अर्थानं मृदुंगाने समाजाला आनंद तुम्हाला देता आला पाहिजे. तुम्ही जर गायन करत असाल, गायनातल्या स्वरानं तुम्हाला लोकांचं दुःख संपवता आलं पाहिजे. तुम्ही जर जगाला कीर्तनं सांगत असाल तर तुमच्या कीर्तनातून समाजाला आनंद मिळाला पाहिजे. हे हा जर मिळत नसेल तर परमार्थ करून सुद्धा कधी काही उपयोग होणार नाही. कारण दादा या जगामध्ये मिळवणाऱ्यांच्या याद्या काही कमी नाही. अनेक क्षेत्रामध्ये अनेक गोष्टी अनेकांनी मिळवल्या, परंतु अबाधित कीर्ती त्याचीच झाली ज्याने मिळवलेल्या गोष्टीचा सदउपयोग या जगाला करून देण्याचा प्रयत्न केला. भगवंताने जर तुम्हाला मनुष्य देहाची सामग्री दिली असेल दादा, या सामग्रीनं आपल्याला जगाला काहीतरी उपयोग करून देता आला पाहिजे. भगवंताने आपल्याला दिली आहे याची सामग्री, या सामग्रीमध्ये भगवंताने आपल्याला हातं दिली आहेत, या सामग्रीमध्ये भगवंताने आपल्याला पाय दिली आहेत, भगवंताने आपल्याला वाचा दिली आहे. मग दिली असेल भगवंताने आपल्याला सामग्री, हातानं समाजाला माणसाला दान देता आलं पाहिजे, पायानं आळंदी पंढरपूरची माणसाला वारी करता आली पाहिजे. आणि भगवंताने जर तुम्हाला दिलीच असेल वाचा, या वाचेनं माणसाला सत्य आणि चांगलं बोलता आलं पाहिजे. एखाद्याचं चांगलं कार्य पाहून नाही जर दादा आपल्याला त्याची स्तुती करता आली, माणसानं नाही केली तरी चालेल, परंतु या वाणीनं कधीही लोकांची निंदा करायच्या भानगडीत माणसानं पडायचं नसते. चांगलं कार्य करणाऱ्या माणसाला माणसं त्रास देत असतात.
गावामध्ये आल्यानंतर अविनाश दादांचा आणि आमचा विषय झाला की माणसं चांगलं कार्य करणाऱ्या माणसाला त्रास देत असतात. अविनाश दादा, मी एका साधूंना असा प्रश्न विचारला होता की महाराज किती चांगलं काम करावं, माणसं त्रासच देतात, काय केलं पाहिजे? प्रश्न काय विचारला मी त्यांना की कितीही चांगलं काम करा, माणसं त्रासच देतात, नेमकं काय केलं पाहिजे? त्यावेळेला साधूने मला दिलेलं उत्तर आहे, साधू मला म्हणाले होते, एकतर माणसानं चांगलं काम करायचंच नाही, एकतर माणसानं चांगलं काम करायचंच नाही आणि करायचंच असेल तर मग कणायचं नाही. काय म्हणाले? एकतर माणसानं चांगल्या कामामध्ये पडायचंच नाही आणि पडायचं असेल, करायचं असेल तर मग मात्र कणायचं नाही. साधूने दिलेलं फार गोड उत्तर आहे. तुमचा मार्ग जर चांगला असेल, तुमचा रस्ता जर चांगला असेल, तुमचा मार्ग जर चांगला असेल, तुमचा मार्ग जर चांगला असेल, फक्त त्या मार्गामध्ये शिट्ट्या वाजल्या नाही पाहिजेत. मार्ग जर चांगला असेल तर माणसानं चालत राहावं, चालत राहावं, चालत राहावं. नक्की एक दिवस, नक्की एक दिवस आडवे येणारे माणसं बाजूला तरी होतील आणि तुमचा खरा जर परिचय झाला तर तीच माणसं दादा तुमच्या सोबत तरी चालतील. फक्त तुम्हाला चालावं लागेल. चांगलं काम करणाऱ्या माणसाला या मृत्यू लोकामध्ये त्रास होत असतो. हातानं तुम्हाला चांगलं काम करता आलं पाहिजे, पायानं तुम्हाला चांगलं काम करता आलं पाहिजे, वाणीनं तुम्हाला लोकांची स्तुती करता आली पाहिजे. भगवंताने आपल्याला दिलेली ही सामग्री आहे दादा, या सामग्रीमध्ये भगवंताने आपल्याला काय काय दिलंय? दिले इंद्रिय हात पाय कान,
दिले इंद्रिय डोळा मुख बोलया वचन, येण्याची जोडसी नारायण, जीवनाचे पण भवरोगा.
दिले इंद्रिय, दिले हात, दिले पाय. भगवंताने आपल्याला जर हाताची सामग्री दिली असेल तर या हातानं समाजाला, माणसाला दान देता आलं पाहिजे. भगवंताने आपल्याला जर पाय दिले असतील, पायानं आळंदी पंढरपूरची माणसाला वारी करता आली पाहिजे आणि मुखानं नित्य चांगलं बोलता आलं पाहिजे. दिलेल्या सामग्रीचा योग्य वापर जर माणसाला करता येत नसेल दादा, सामग्री मिळून सुद्धा कधी काही उपयोग होणार नाही ना. अरे भगवंताने जर वाचा दिली असेल, वाचेनं अखंड भगवंताचं bhajan केलं पाहिजे. आणि मला असं वाटतंय भगवंताचं bhajan करण्यासाठी दादा प्रत्येकाला कीर्तनच करता आलं पाहिजे असं काही नाही. अरे प्रपंचाचं कार्य करता करता सुद्धा अखंड माणसाला भगवंताचं bhajan करता येतं ना, करता येतं. आपण जर शेतकरी असाल तर शेतीचं काम करता करता माणसाला अखंड विठ्ठलाचं bhajan करता येऊ शकतं. भगवंताने आपण शेतीचं काम करत असताना विठ्ठल विठ्ठल म्हणावं.
आपण ऑफिसचं काम करता करता विठ्ठल विठ्ठल म्हणावं. एक दिवस या मृत्यू लोकामध्ये देव आपल्याशिवाय आपल्या समोर उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. भगवंताचं भजन करण्याकरता प्रत्येकाला कीर्तन सांगता आलं पाहिजे असं काही नाही. वाचा जर तुम्हाला दिली असेल अखंड वाचेनं नामस्मरण करता आलं पाहिजे, हातानं दान देता आलं पाहिजे. सांगेल बघा मी तुम्हाला, श्रीमंत माणसानं आपला परिचय हा दानानं दिला पाहिजे, साधूने आपला परिचय दादा त्यागानं दिला पाहिजे आणि क्षत्रिय माणसांना आपला परिचय हा शस्त्रानं दिला पाहिजे. जो साधू आपला परिचय त्यागानं देत नसेल दादा तो साधू नाही. जो श्रीमंत माणूस आपला परिचय दानानं देत नसेल दादा तो श्रीमंत नाही. आणि जो क्षत्रिय माणूस आपला परिचय शस्त्रानं देत नसेल दादा तो क्षत्रिय नाही. अरे क्षत्रिय माणसानं अखंड आपलं जीवन देशाकरता, धर्माकरता आणि संप्रदायाकरता समर्पित केलं पाहिजे ना. अरे क्षत्रिय माणसानं जिवंतपणे म्हटलं पाहिजे, दिल दिया है जान भी देंगे हे वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे हे वतन तेरे लिए.
दिल दिया है जान भी देंगे हे वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे हे वतन तेरे लिए.
हम जिएंगे और मरेंगे ए वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ए वतन. पुढं काय? ए वतन. असं काय सगळेच म्हणत असतात का? अरे जे रक्त आपल्या गावावर प्रेम करत नाही दादा ते रक्त आपल्या शेजाऱ्यावर कधी प्रेम करेल? जे रक्त आपल्या शेजाऱ्यावर प्रेम करत नाही ते रक्त दादा या धर्मावर, या देशावर आणि संप्रदायावर दादा काय प्रेम करेल हो? अरे संप्रदायासाठी जीवन देणारी माणसं या मातीनंच आपल्याला दिली आहेत ना दादा. आपण त्या देशामध्ये राहतो, आपण त्या देशामध्ये राहतो ज्या देशातली माणसं भरलेल्या भांड्याला लात लागली तरी पाया पडतात. आपण त्या देशामध्ये राहतो ज्या देशातली माणसं लहान मुलाला लात लागली तरी पाया पडतात. दादा आपण त्या देशामध्ये राहतो ज्या देशातली माणसं भरलेल्या भांड्याला लात लागली तरी पाया पडतात. आपण त्या देशामध्ये राहतो ज्या देशातली माणसं भारतामध्ये असताना भारत माता की जय म्हणतील याच्यात नवल नाही. दादा आपण त्या देशामध्ये राहतो ज्या देशातली माणसं पाकिस्तानमध्ये जरी उतरले तरी भारत माता की जय आणि वंदे मातरमच म्हणतायत.
मग मला असं म्हणू द्या, मला असं म्हणू द्या, आपल्या भारत देशातला एखादा जवान पाकिस्तानमध्ये गेल्यानंतर जर भारत माता की जय आणि वंदे मातरम जर म्हणत असेल तर त्या जवानाचं आपण अभिनंदन केलंच पाहिजे ना. कुणाचं अभिनंदनाचं काय केलं पाहिजे?
अभिनंदन.
घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़े वो अपनी लाश बिछा दी. क्या लोग थे वो दीवाने, क्या लोग थे वो अभिमानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. धर्माकरता देशाकरता काही माणसं आपलं जीवन देत असतात. गेल्या वर्षी पुलवामा आतंकवादी हल्ल्यामध्ये आपल्या भारत देशातले बेचाळीस त्रेचाळीस जवान शहीद झाले. एक वर्ष त्या घटनेला झाले. ज्या दिवशी पुलवामा आतंकवादी हल्ल्यामध्ये आपल्या भारत देशातले बेचाळीस त्रेचाळीस जवान शहीद झाले, त्याच्यानंतर काही दिवसांनी आपल्या भारत देशातल्या बऱ्याचशा जवानांनी पाकिस्तानमध्ये जाऊन पाकिस्तानमधले आतंकवादी मारले. मग पाकिस्तानमधले आतंकवादी आपल्या भारत देशातल्या जवानांनी ज्या दिवशी मारले त्या दिवशी माझं कीर्तन हे तेलंगणा राज्यामध्ये आदिलाबादला होतं. कीर्तन सुटल्यानंतर एक माणूस माझ्याकडे आला आणि त्याने मला असं स्टेटमेंट दिलं, महाराज आतंकवादियों को सजा देना भगवान का काम है, हमें उन्हें नहीं मारना चाहिए था. कोण म्हणालं? आपल्या भारत देशातला एक माणूस आपल्याला असं स्टेटमेंट देतो, आतंकवादियों को सजा देना भगवान का काम है, हमें उन्हें नहीं मारना चाहिए था. मैंने उसे कहा, आतंकवादियों को सजा देना भगवान का काम है, लेकिन आतंकवादियों को भगवान के पास भेजना हमारे जवानों का काम है. कधीतरी कथा कीर्तनातून दादा आपल्याला त्यांची आठवण झाली पाहिजे. क्षत्रिय माणसांना आपला परिचय देत असताना जिवंतपणे असं म्हणावं, ए भाई वतन, हमने तो आपको दिल दिया है, लेकिन हमें अवसर मिलेगा तो हम आपके लिए जान देने के लिए भी तैयार है. क्षत्रिय माणसांना आपला परिचय दादा शास्त्रानं.